लोकसभा निवडणूक निकालानंतर आता सत्तेची समीकरणं बदलली आहेत. भाजपला 240 जागांवर विजय मिळालाय. गेल्या 10 वर्षात भाजपला बहुमतापेक्षा हे कमी संख्याबळ मिळालंय. त्यामुळे आता केंद्रात सलग तिसऱ्यांदा NDAचं सरकार स्थापन करण्यात बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि TDPचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू यांची भूमिकाही महत्त्वाची ठरतीये. दोन्ही पक्षांकडून भाजपवर दबाव तयार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर मित्रपक्षानं कोणत्या अटी भाजपसमोर ठेवलेल्या आहेत एकदा आपण पाहूया. तर लोकसभा अध्यक्षपद, अर्थ, कृषी खातं TDPनं हे संभाव्य या मागण्या केलेल्या आहेत. रस्ते वाहतूक, ग्रामीण विकास, आरोग्य खातं, गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार, जलशक्ती खातं. TDPच्या या संभाव्य मागण्यात IT आणि कॉमर्स, शिक्षण असे 5 ते 6 कॅबिनेट आणि राज्य मंत्रिपद द्यावीत. तर JDUच्या मागण्या पाहूया. JDUकडून 3 मंत्रिपदांची मागणी करण्यात आली आहे. रेल्वे, अर्थ, कृषी खात्याचं JDUकडून मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे दोन्हीही या पक्षांकडून रेल्वे, अर्थ, कृषी अशा या खात्यांची मागणी करण्यात येते आहे. त्यामुळे आता भाजप नेमका कशा पद्धतीने वाटप करते, NDAमध्ये कसं वाटप होतंय बघणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.